नमस्कार मंडळी, माझ्या गावामध्ये एक गोष्ट सांगितली जायची. गावात एक गुरव होता आणि तो गुरव देवळात देवाची पूजा अर्चा करायचा. एका पौर्णिमेला गुरव संध्याकाळी देवाची पूजा अर्चा करून देवळातून निघाला आणि तो निघाल्यानंतर देवळाच्या बाजूला थोडं पुढे असलेल्या वडाच्या झाडावर त्याचं धोतर अडकलं. गुरुवाने मागे वळून बघितलं तर त्यावेळेस पौर्णिमेचं चांदणं असल्यामुळे त्याला त्याचीच छाया दिसली आणि गुरुवाला वाटलं की आपल्याला कोणीतरी धरलं. गुरव प्रचंड घाबरला. माका धरल्यान माका धरल्यान असं ओरडत तिथून धावत पळत निघाला. ते धोतर झाडाला अडकलं असल्यामुळे निश्चितच फाटलं. घरी आला आणि घरी आल्यावर फक्त माका धरल्यान माका धरल्यान एवढंच बोलत होता. गावकऱ्यांना वाटलं की गुरुवाला भूताने पकडलं. मंडळी, त्यानंतर तो गुरव केवळ तेच बडबडत होता. कित्येक दिवस त्याचं तेच चाललं. गावकऱ्यांना दया आली. गावकऱ्यांनी गुरुवाच्या घरची सगळी कामं स्वतःकडे वाटून घेतली आणि त्यांनी ते केलं. पुढल्या पौर्णिमेला पुन्हा तोच प्रकार घडला. असं 3-4 पौर्णिमेला हा प्रकार घडल्यानंतर गावकऱ्यांनी ठरवलं की नेमकं गुरुवाला धरतंय कोण हे आपण बघायचं आणि ते गुरुवाला कळणार नाही अशा पद्धतीने त्याच्या मागे लपून बसले. गुरव देवळातून निघाला, वडाच्या झाडाकडे आला आणि परत त्याचं धोतर त्याच्या तिथे अडकलं आणि पुन्हा गुरव माका धरल्यान माका धरल्यान असं ओरडू लागला. त्याबरोबर सगळे गावकरी तिथे आले आणि त्यांनी गुरुवाला शांत केलं आणि त्याला सांगितलं की बाबा रे, तुला कोणीही धरलेलं नाहीये, तुझं धोतराचं टोक हे या झाडात अडकलंय आणि म्हणून तुला तसं वाटतंय. आणि त्यानंतर गुरुवाला जी काही सहानुभूती गावात मिळाली होती त्याची कुचेष्टा व्हायला लागली. मंडळी, या महाराष्ट्राने बाप चोरला, पक्ष चोरला असं बऱ्याच वेळा ऐकलं. आता त्याच्यामध्ये एक नवीन गोष्ट ऍड झालेली आहे आणि ती म्हणजे माझी बॅग तपासली.
काय नाव तुमचं?
माझं अमोल घाटे नाव आहे साहेब.
कुठे राहणार आहे?
मी मूळचा अमरावतीचा आणि वणी.
अमरावतीचा.
जी साहेब.
ठीक आहे.
आणि वणीचा असेल शिवारात.
कोणाकोणाच्या तरुण बॅग तपासले?
आता जस्ट.
नाही नाही, माझी तपासता बरोबर आहे, माझ्या आधी कोणाची तपासली?
पहिलाच दौरा तुमचा आहे साहेब.
कोण? हो, माझा पहिला आहे, पण माझ्या आधी कोणत्या राजकीय नेत्याची तपासले?
नाही साहेब, 4 महिने झाले मला सेवेमध्ये.
4 महिन्यात एकाची नाही तपासली. मीच पहिला गिऱ्हाईक सापडलो.
हा, नाही, माझी तपास तुम्ही, मी तपासायला सांगत नाही तुम्हाला, पण माझी एक बॅग तपासताना तुम्ही आतापर्यंत मिंध्याची तपासली का?
हाच तो व्हिडिओ ज्या व्हिडिओमुळे राजकारणात नवे आरोप प्रत्यारोप सुरू झाले.
देवेंद्र फडणवीसची तपासली का?
हा व्हिडिओ शूट केलाय खुद्द उद्धव ठाकरे यांनी.
अजित पवार, मोदींची तपासली का हो? अमित शहाची तपासली
साहेब, अद्याप आतापर्यंत कोणी आलं नाही साहेब.
नाही? अद्याप आले नाहीत, नाही आले तर मला तपासलीचा व्हिडिओ पाठवता.
ऐन निवडणुकीच्या वेळेस जे जे नेते प्रचाराला जात आहेत त्या प्रत्येकाची बॅग निवडणूक आयोगाकडून तपासली जाते. त्याच्यात राज्य सरकारचा कोणताही हात नाहीये. पण माझी बॅग तपासली, माझी बॅग तपासली म्हणून उगाच आरडाओरड सुरू आहे. आणि हा सगळा प्रकार अर्थातच कशासाठी आहे, तर सहानुभूती मिळवण्यासाठी. आता हे कोण ओरडतंय हे का मी तुम्हाला वेगळं सांगायला नको. बॅग तपासली, बॅग तपासली सातत्याने सुरू आहे. एकदा तपासली, दोनदा तपासली, तीनदा तपासली. पण मित्रांनो, निवडणूक आयोगाचे अधिकारी ज्याचा राज्य शासनाशी दुरान्वयही संबंध नाही, ते केंद्र सरकारच्या अखत्यारीत येतात आणि निवडणूक आयोग ही स्वतंत्र बॉडी आहे आणि त्यामुळे त्यांचे हे प्रतिनिधी किंवा हे कर्मचारी असं काम प्रत्येक निवडणुकीत करतात. लोकसभा निवडणुकीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची बॅग तपासली गेली. अगदी देवेंद्र फडणवीस यांची बॅग तपासली जाते हेही उघडकीस आलं. आता पंतप्रधान किंवा केंद्रीय गृहमंत्री यांची बॅग तपासली जात नाही का, तर त्यांचीही बॅग तपासली जाते. पण यापैकी कोणीही माझी बॅग तपासली, माझी बॅग तपासली असं ओरडत नाही. मात्र पहिल्यांदा बॅग तपासल्यावर लगेच व्हिडिओ शूटिंग झालं आणि ते व्हिडिओ शूटिंग व्हायरल करण्यात आलं आणि बघा माझी बॅग तपासली जाते. बाप चोरला, पक्ष चोरला इथपर्यंत महाराष्ट्र सीमित होता आणि आता त्यात माझी बॅग तपासली हे सामील झालं. पक्ष चोरला, बाप चोरला यातून काहीही सहानुभूती मिळाली नाही. उलट आता तो चेष्टेचा विषय झालेला आहे. बॅगेचंही तसंच झालंय मित्रांनो. आता बॅग चोरली म्हटल्याबरोबर लोकांना हसायला येतं, कारण या बॅगेतून नको नको त्या गोष्टी बाहेर यायला लागलेल्या आहेत आणि या गोष्टी पण बॅगेसोबत असतात का असा प्रश्न आता जनताच विचारायला लागली. पण या सगळ्यातून एक झालं मित्रांनो, की आता प्रत्येकाचीच बॅग तपासली जाते आणि त्याचं व्हिडिओ शूटिंग होऊन ते व्हायरल केलं जातं.
आजच अनेक नेत्यांच्या बॅगा तपासल्या गेल्या. मग त्यात पंकजा मुंडे असतील किंवा अन्य काही नेते असतील. रोज कोणाची तरी बॅग तपासली जाते आणि त्याचे व्हिडिओ व्हायरल होतात आणि तुम्ही आणि आम्ही मात्र एकटक आस लावून बसलेलो आहे की कधीतरी या बॅगेतून काहीतरी बाहेर पडेल, काहीतरी मिळेल, जेणेकरून आपलंही करमणूक होईल आणि आपल्यालाही बरं वाटेल. असो मंडळी, बाप चोरला, त्यानंतर पक्ष चोरला, आता बॅग तपासली, सगळ्या सहानुभूतीच्या गोष्टी. आता मीडियामध्ये सहानुभूती असते, कारण या अगोदरही मीडियामध्ये प्रचंड सहानुभूती निर्माण करण्यात आली होती आणि मीडियानेच ती केली होती, पण ती सहानुभूती कुठेच्या कुठे गायब झाली आणि आता उरलं काय तर काहीच उरलं नाही. पण मग सहानुभूतीचा आधार घेतला पाहिजे आणि तो आधार आता बॅग तपासली, बॅग तपासली यातून घेतला जातोय का? निश्चितच घेतला जातो. पण आपण मात्र याकडे मनोरंजनाचा खेळ इतकंच म्हणून बघायचं आणि हसून सोडून द्यायचं. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, Lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.